शेतकऱ्यांच्या खात्यात 26 जानेवारीच्या अगोदर नमो शेतकरी तसेच PM किसान योजनेचे पैसे येणार. सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 26 जानेवारीच्या अगोदर कधीही नमो व PM किसानचे मिळून 4000 रुपये खात्यात येणार आहेत. याबद्दल सविस्तर पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. पाहायला गेलं तर सध्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते सुमारे 86 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ हा मिळणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. तसेच देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे पैसे देखील 26 जानेवारीच्या आत दिले जाणार आहेत. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमीच आहे, कारण की पंतप्रधानांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे शुभारंभ करण्यात येणार आहे. सुमारे महाराष्ट्रातील 86 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार असून त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 किंवा 3000 रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. माहितीनुसार महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये येण्याची देखील शक्यता आहे. मात्र याबाबत अजून देखील GR निघालेला नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचाच हप्ता येईल असे सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाचीच बातमी म्हणावी लागणार आहे, कारण की 26 जानेवारीच्या आत कधीही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विशेष नियोजनाद्वारे पैसे येण्याची दाट शक्यता आहे. योजनेसाठी 6900 कोटी रुपयांचा निधी हा अर्थमंत्र्यांकडून मंजूर करण्यात आलेला असून हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तसेच.